श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. देव म्हणतात, बाळा, मी नाही तुझी संपत्ती पाहून तुझ्यापर्यंत आलो आहे, नाही तुझे दिसणे पाहून तुझ्यापर्यंत आलो आहे, नाही मी तुझ्या समर्पित केलेल्या प्रत्येक वस्तूला पाहून तुझ्यापर्यंत आलो आहे. तर मी तुझ्यापर्यंत येण्याचे कारणच काही वेगळे आहे. जर पुढील काही मिनिटे तू हा संदेश ऐकत राहिलास तर तुला ते कळून येईल. तू निस्वार्थ भावनेने जी काही सेवा केली आहे, तुझे सर्व काही चांगले कर्म पाहून मी आज तुझ्यापर्यंत आलो आहे. बाळा, माझे येणे तुझ्यासाठी खूप काही आनंददायक आहे. तू जर या संदेशाच्या शेवटपर्यंत माझ्यासोबत माझे बोल ऐकत राहिलास तर तुझ्या डोळ्यातील गळणारे पाणी, जे अश्रू आहेत ते कधीच परत तुला दिसणार नाहीत. तुझ्या मुखावर ते स्मितहास्य कायम राहील आणि तू अगदी आनंदाने परिपूर्ण होशील. परमेश्वराची कृपा तुम्ही आज प्राप्त करत आहात. तुम्ही देवाचे लाडके प्रिय बाळ आहात, म्हणूनच देवाने हा संदेश तुमच्यापर्यंत पाठवला आहे. माझी इच्छा आहे की तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा, कारण यातील बोल जे स्वामींचे आहेत, स्वामी तुमच्याशी काही हितगुज करू इच्छितात. जर तुम्ही शेवटपर्यंत या संदेशाचा स्वीकार केलात तर तुमच्या आयुष्यात अद्भुत चमत्कार तुमची वाट पाहत असतील. तुमचे जीवन सुखमय आणि सुंदर होईल. तुमचे भविष्य उज्ज्वल होईल. क्षितिजावर आहेत आणि तुम्ही एका पवित्र आणि अलौकिक आध्यात्मिक पातळीवर पोहोचाल आणि तुमच्यासाठी एक उदाहरण ठेवाल. भक्तांनो, आज आपण खूप काही आनंदासाठी आणि स्वामींचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी इथे उपस्थित असाल तर पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाची ठरणार आहेत. देव तुम्हाला सांगत आहे की तुम्ही जी काही इच्छा व्यक्त करता ती पूर्ण होणारे आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य संदेश तुम्ही स्वीकार करावा. कारण तुम्हाला जरी हा संदेश ऑनलाईन आलेला व्हिडिओ वाटत असला तरीही पुढील काही मिनिटे तुम्ही जर लक्षपूर्वक ऐकले तर तुमच्या जीवनाशी संलग्न होणारे आशीर्वाद तुम्ही प्राप्त कराल.
जो काही धोका आहे तो टळून गेला आहे, कारण तुम्ही हुशार झाला आहात. देव तुम्हाला ती हुशारी प्रदान करत आहे, ज्यामुळे तुम्ही तुमच्या जीवनातील तुमच्या त्रासदायक वेळेतील ते सर्व काही धोके दूर करू शकता, कारण देव तुम्हाला आशीर्वादाने परिपूर्ण करणारे आशीर्वाद देत आहे. जे कोणी काही मूर्ख लोक असतात त्यांच्या नांदी लागू नका. जे काही तुम्हाला अशा विरोधी गोष्टी शिकवतात की देवापासून लांब राहा, देवापासून दूर राहा, अशा चुकीच्या मूर्खांपासून निरंतर लांब राहण्याचा प्रयत्न करा, कारण ते निरंतर त्या नकारात्मक ऊर्जेने भरलेले असतात आणि ते सतत दुसऱ्यांनाही त्याच काळजीत पाहू इच्छितात. म्हणूनच ते तुम्हाला असे सल्ले देत असतात. ते न घेता देवाकडे या, देवाचे ज्ञान घ्या, देवाचे आशीर्वाद प्राप्त करा आणि आपले जीवन सुखी आणि आनंदी करा. देवाचे बोल ऐकत राहा. देवाच्या बोलात तुमच्यासाठी ती पवित्र दैवी ऊर्जा आहे, शक्ती आहे, ज्यामुळे तुमचे जीवन सुखी आणि आनंदाने भरून जाईल. देव म्हणतात, स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू जर हा संदेश शेवटपर्यंत एकांतात ऐकत असशील तर तुझ्या जीवनातील काही अशा गोष्टी मी तुला पुढील काळात सांगणार आहे ज्या तुझ्या जीवनात घडून गेल्या आहेत. पण तू हा संदेश शेवटपर्यंत इच्छाशक्तीने ऐकत राहा, कारण मी माझा आशीर्वाद आणि ते सर्व काही तुला देण्यासाठी आलो आहे. मग तुझी गरिबी जळून जाईल आणि तुम्ही आनंदी आनंद प्राप्त कराल. मला माहीत आहे की समस्या मोठ्या वाटत आहेत, पण त्या तुझ्या देवाच्या आशीर्वादापेक्षा मोठ्या होऊ शकत नाही. तुला जे काही त्रास, क्लेश, दुःख आणि खूप काही जीवनात कमीपणा वाटत आहे त्या ठिकाणी तुझा देव ते सर्व काही त्रास नष्ट करणार आहे. तुझ्या मनातली भीती, जे काही वाईट विचार आहे ते सर्व काही काढून टाकण्यासाठी तुझा भगवंत, तुझा परमेश्वर आज तुझ्यापुढे या संदेशाच्या रूपात येऊन पोहोचला आहे. तू जर पुढील काही मिनिटे हा संदेश ऐकत राहिलास तर तुझ्यावर होणारे, तुझ्या मनावर होणारे परिणाम हे सकारात्मक असतील आणि तुम्ही तुमची इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद, ते वैभव, ते सुख प्राप्त कराल. तुम्ही तुमच्या वैभवासाठी तयार केल्या जात आहात. देव म्हणतात, जर तू माझा हा दिव्य पवित्र संदेश ऐकत राहिलास तर पुढील काही मिनिटे तुझ्यासाठी सुखाने, आनंदाने भरलेले येत आहेत. तुम्ही ज्या गोष्टींची वाट खूप काही काळापासून पाहत असतानाही देव तुमच्यासाठी चमत्कार घडवणार आहे. जर तुम्ही हा संदेश पवित्र मनाने स्वीकार केला तर तुमच्या आयुष्यात अद्भुत चमत्कार घडू लागतील. माझ्या शक्तीवर, दैवी शक्तीवर विश्वास असल्यास होय देवा, मी विश्वास करतो, ठेवतो असे टाईप करा.
देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, ज्या क्षणाला कुणी खूप काही त्रासात असतानाही देवाला आठवण करतो, देवाचे चिंतन, मनन आणि नामस्मरण करतो, त्याला त्याच्या कठीण काळातून कसे बाहेर काढायचे हे माझ्या व्यतिरिक्त कुणीही जाणू शकत नाही. कारण मीच तुमचा देव आहे, मीच तुमचा करता करविता आहे. जेव्हा तुम्ही देवाकडे येता तेव्हा देव तुमच्यावर आशीर्वादाचा वर्षाव करतो आणि आनंदाचे क्षण तुमच्या आयुष्यात तुम्ही अनुभव करू लागता. सगळं काही मागील विसरून जा आणि देव तुम्हाला जे काही सुख आनंद देत आहे त्यात आनंदी राहा. तुमच्याजवळ सध्या उपस्थित असलेले सुख तुम्ही कधीही विसरून जाऊ नका, कारण ते सर्व काही देवाकडूनच तुम्हाला प्राप्त आहे. तुमच्यासाठी नवीन मार्ग देव उघडेल त्याआधी तुम्ही जे काही सुख तुमच्याकडे आहे त्यासाठी देवाचे धन्यवाद मानता का? देवावर विश्वास ठेवून देवाचे कार्य करण्यास तुम्ही अधिक सुख मानता का? तुमच्या आयुष्यात बदल घडत असताना देवाला तुम्ही किती वाईट शब्द बोलले आहेत तरीही देव तुमच्यावर कायम प्रेम करतो आणि तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी निरंतर तुमच्यापुढे तुमचे रक्षण करण्यासाठी तुम्हाला कधीही दूर न लोटण्यासाठी तुमच्यापर्यंत येत असतो. पण तुम्हीही संदेशाकडे दुर्लक्ष न करता माझे बोल ऐकत राहा, कारण मी जेव्हा जेव्हा तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला जे काही सांगतो त्यावर तुमचा विश्वास बसेल असे नाही, कारण वाईट शक्ती तुम्हाला माझ्यापासून दूर नेण्यासाठी खूप काही करत असते. ती निरंतर पाहते की तुम्ही माझ्यापासून दूर असावे आणि नकारात्मक ऊर्जेने निरंतर तुमचे विचार आणि तुम्ही भरलेले असावे. त्यासाठीच तुम्हाला देवाकडे पूर्ण शक्तीने यायचे आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही पाहता की तुम्ही नामस्मरण करत असताना तुमच्यात खूप काही बदल होत असतात, ते शुभ परिवर्तन असते आणि तेच त्या वाईट शक्तीला नको असते. म्हणूनच वाईट शक्ती जर तुम्हाला दूर ठेवायची आहे, नकारात्मक ऊर्जा तुम्हाला तुमच्या घरातून, तुमच्या मनातून बाहेर काढून टाकायची आहे, तर निरंतर देवाचे नामस्मरण, ध्यान आणि चिंतन तुम्ही आपले कार्य करत असतानाही सर्व काही मी स्वीकार करतो, कारण मी तुमचा देव आहे. तुम्ही आनंदी असावे, तुम्ही तुमच्या जीवनात प्रगतीच्या पथावर पुढे चालावे आणि तुमच्या जीवनात कधीही कोणत्याही वाईट गोष्टींमुळे क्लेश उत्पन्न होऊ नये म्हणून मी निरंतर तुमची काळजी घेत असतो. पण तुम्ही त्या वाईट शक्तीने, वाईट विचाराने ज्या क्षणाला खूप काही व्याप्त होता तेव्हा मला तुम्हाला तिथून काढणे भाग पडते आणि मी तुम्हाला माझे मार्ग सांगू लागतो. तुम्ही जेव्हा नामस्मरण करता, सेवा करू लागता, तेव्हा तुमच्यासाठी नवीन मार्ग निर्माण होतात आणि तुम्ही त्या वाईट शक्तीपासून दूर होऊ लागता.
तुम्हीही स्वामींचे, शक्तींचे आणि देवाच्या अद्भुत आशीर्वादांचे काही अनुभव घेतले आहेत का? जर घेतले असतील तर होय म्हणा. देवाची दिव्य अफाट शक्ती सतत या ब्रह्मांडात आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही देवाचे नामस्मरण करता, देवाकडे येऊन देवाला काही प्रार्थना मनोमन करता, जर तुम्हाला काही कठीण काळातून बाहेर पडायचे आहे तेव्हा तेव्हा देव तुम्हाला मार्गदर्शन करतात आणि तुमच्यासाठी मार्ग तयार करतात. तुम्हीही देवाच्या मार्गावर चालण्यासाठी सज्ज असाल तर आताच Shree Swami Samarth, Jay Jay Swami Samarth लिहायला विसरू नका. देवाचे अमूल्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत या संदेशाच्या माध्यमातून पोहोचत आहे. जर तुम्ही संदेशांचा स्वीकार मनापासून करत असाल तर देव तुमची प्रतीक्षा संपवेल आणि तुमच्या मार्गात आनंद, सुख, उपचार, आरोग्य आणि खूप काही प्रगती पाठवतील यावर विश्वास ठेवा. स्वामी माऊली अफाट आनंदाची सावली आहे. जो कोणी त्या सावलीत येतो त्याला अखंड स्वरूपात देवाची ती शुद्ध पवित्र सावली सतत मिळत राहते. जर तुम्ही या स्वामी माऊलीच्या आशीर्वादांच्या छायेत, सावलीत निरंतर राहू इच्छित असाल तर नामस्मरण करत राहा, देवावर संपूर्ण विश्वास ठेवत राहा, कारण अद्भुत शक्ती तुम्हाला सतत सहाय्य करत आहे. ती अद्भुत शक्ती या ब्रह्मांडात सतत विराजमान आहे. ती आहे देवाची आणि स्वामींची विराट शक्ती, जी सतत तुमच्या कार्यात तुम्हाला मदत करते, तुम्हाला मोठ्या संघर्षातूनही बाहेर पडण्याचा मार्ग दाखवते. तुम्ही जर काही नोकरीसाठी प्रयत्न करत असाल तर तुम्हाला ती सुखाची आनंदाची नोकरी लागेल. तुम्ही जर तुमच्या आर्थिक परिस्थितीत बदल, शुभ परिवर्तन पाहू इच्छित असाल तर नक्कीच तुम्हाला ते देखील पाहायला मिळतील. स्वामींच्या सेवेत राहा, स्वामींच्या नामात राहा, कारण देव सर्व काही जाणतात. तुमच्या इच्छा अपेक्षा काय आहेत ते सर्व काही देव जाणतात आणि देव आशीर्वादांचा वर्षाव तुमच्यावर करण्यासाठी आज इथे उपस्थित आहे. जर तुम्ही या संदेशाच्या माध्यमातून हे सर्व काही येणारे शुभ आशीर्वाद स्वीकार करत असाल तर तुमच्या इतका भाग्यशाली दुसरं कुणीही नाही. देव तुमचा विजय निश्चित करत आहे. तुम्ही जर देवाचे प्रिय बाळ होऊ इच्छित असाल तर होय, मी देवाचा प्रिय बाळ होऊ इच्छितो, मग लिहा आणि Shree Swami Samarth म्हणत राहा, जप करत राहा, कारण जप जितका वाढेल तितकेच तुम्ही देवाच्या जवळ येऊन पोहोचाल आणि देव आणि तुमच्यात अंतर कमी होऊ लागेल. जर तुम्ही हे मान्य करत असाल, सहमत असाल तर तुमची ऊर्जा वाढो. स्वामी माऊली तुमची शक्यता वाढवोत आणि तुमच्या ज्या काही अशक्य गोष्टी आहेत त्या सर्व काही स्वामी माऊली आशीर्वादाने पूर्ण करोत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. तुम्ही जर या संदेशाशी सहमत असाल तर मला संदेश मान्य आहे, स्वीकार आहे असे टाईप करा. तुम्ही देवाच्या स्वामींच्या अद्भुत शक्तीने परिपूर्ण व्हाल. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुमच्या कुटुंबाचे कल्याण करोत. तुमच्या कुटुंबावर सतत देवाचा आशीर्वादित हात सतत राहो ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. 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 Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth.